आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्यभरात सुपर पन्नास उपक्रम राबविला जाणार, मंत्री दादा भुसे. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सुपर पन्नास उपक्रम आता राज्यभर राबविण्याची घोषणा केली आहे. या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात येत्या अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळा सुरू होतील. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी क्रीडा प्रबोधिनी सुरू होतील. तसेच चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा पुन्हा सुरू होणार असून शिष्यवृत्ती संख्येत वाढ करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. जेईई, नीट यासारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षासाठी विशेष प्रशिक्षण देण्याच्या उद्देशाने सुरू झालेला सुपर पन्नास हा उपक्रम राज्यातील सर्व जिल्ह्यात राबविण्यात येणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शुक्रवारी दिली. शालेय शिक्षण विभागाने विद्यार्थी गुण शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन तसेच शालेय प्रशासकीय कामकाज या विषयाच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय शिक्षण परिषदेत भुसे बोलत होते. यावेळी शिक्षण विभागाने प्रधान सचिव रणजितसिंह देवल, शिक्षण आयुक्त रवींद्र प्रतापसिंह, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे राज्य प्रकल्प संचालक Sanjay Yadav, S C R टीचे संचालक राहुल रेखावार, परखच्या मुख्य कार्यकारी अधिकारी इंद्राणी बहादूर यांनी उपस्थित होते. या परिषदेत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक आदी सहभागी झाले आहेत. भुसे म्हणाले, प्रत्येक जिल्ह्यात सुपर पन्नासच्या धर्तीवर येत्या अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळा सुरू करण्यात येईल. त्याचप्रमाणे शालेय जीवनात खेळाला महत्त्व देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात क्रीडा प्रबोधिनीच्या धर्तीवर शाळा कर सुरू करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना कमी निधी उपलब्ध झाल्याने भौतिक सुविधा अपुऱ्या पडतात. शाळांमधील पायाभूत सुविधांना जास्त निधी मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून शाळेची सीमा भिंत बांधण्यासाठी निधी मिळतो. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून पाच टक्के निधी शिक्षण विभागावर खर्च करणे बंधनकारक आहे. स्थानिक उद्योगांच्या औद्योगिक क्षेत्राची सामाजिक जबाबदारीतून सी एस आर शाळांच्या भौतिक विकासासाठी निधी उपलब्ध होऊ शकेल. शाळेतील काही विशेष स्नेहसंमेलनासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे भुसे यांनी सांगितले. आता चौथ्या आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा शालेय विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीचे सा संच संख्या मर्यादित असल्याने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते आणि गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळत नाही. अशा वेळी राज्यातील शिष्यवृत्तीच्या लाभार्थी विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ करण्यासाठी राज्य सरकारच्या पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. सामाजिक न्याय आणि आदिवासी विभाग अशा संबंधित विभागाच्या समन्वयातून अधिकाधिक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी याबाबत विचारविनिमय सुरू आहे. सध्या चालू असलेल्या शैक्षणिक वर्षात येत्या पाचवी आणि आठवीसह येत्या चौथी आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा होईल. राज्यात पुढील शैक्षणिक वर्षात दोन हजार सव्वीस सत्तावीस पूर्वीप्रमाणे येत्या चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाईल, असेही दादा भुसे यांनी सांगितले. गुणवत्तापूर्ण व नाविन्यपूर्ण देण्यासाठी आणि शाळांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी चांगले काम करणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिकांना बक्षीस देण्यात येणार आहे. यामध्ये अनुक्रमे पहिल्या तीन क्रमांकाने येणाऱ्यांना पाच कोटी, तीन कोटी आणि दोन कोटी रुपयाचा प्रोत्साहनपर पारितोषिके देण्यात येतील. दादा भुसे, शालेय शिक्षण मंत्री यांनी केली घोषणा. अजूनही चॅनलवर नवीन असा चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट लेटेस्ट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनल लाईक आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका.